नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
साकूर पठार भागातील बिरेवाडी गावच्या सोसायटीच्या चेअरमनपदी अण्णासाहेब ताबाजी ढेंबरे यांची बिनविरोध निवड. नक्की काय म्हणाले चेअरमन अण्णासाहेब ढेंबरे, पाहूयात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील बिरेवाडी गावच्या सोसायटीच्या चेअरमनपदी अण्णासाहेब ताबाजी ढेंबरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यांची ही निवड माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली व सभापती शंकर पाटील खेमनर, इंद्रजित पाटील खेमनर यांच्या आदेशाने करण्यात आली. अण्णासाहेब ताबाजी ढेंबरे यांनी बिरेवाडी गावामध्ये अनेक पदावर काम केलं आहे. कामाचा त्यांचा मोठा अनुभव आहे. त्यामुळे त्यांना चेअरमन पदाची लॉटरी लागली आहे. कारण ज्या व्यक्तीच्या मनामध्ये जिद्द, चिकाटी, परिश्रम करण्याची ताकद असते तो व्यक्ती नक्की यशस्वी होतो. असे व्यक्तिमत्व म्हणजे अण्णासाहेब ताबाजी ढेंबरे होय. त्यांनी बिरेवाडी गावामध्ये अनेक पदावर काम करत असताना अनेक गोष्टींना न्याय मिळवून दिला आहे. त्यामुळे त्यांच्या कामाची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, इंद्रजित पाटील खेमनर यांच्या मार्गदर्शनाखाली आज बिरेवाडी गावच्या सोसायटीच्या चेअरमनपदी अण्णासाहेब ताबाजी ढेंबरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यावेळी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलने त्यांची रोखठोक मुलाखत घेतली आहे. त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी जनतेच्या सुखदुःखामध्ये सोबत राहील व सर्वांना समान न्याय मिळवून देण्याचं काम करील, तसेच सर्वोत्तम सोसायटी बनवण्याचे काम करील, असे त्यांनी बोलताना सांगितलं आहे. नक्की काय म्हणाले चेअरमन अण्णासाहेब ढेंबरे, पाहूयात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर.
नमस्कार मंडळी, आपण पाहतात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आपण सध्या आहोत साकूर पठार भागामध्ये आणि या साकूर पठार भागातील बिरेवाडी या सोसायटीच्या चेअरमनपदी या ठिकाणी आपल्यासोबत जे अण्णासाहेब तबाजी जे आपले चेअरमन आहेत, तर आपल्यासोबत जोडलेले आहेत. आपण सर्वप्रथम त्यांची ओळख जाणून घेणार आहोत. नमस्कार चेअरमन साहेब. आपली या बिरेवाडी सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाली आहे, तर ही कशा प्रकारे निवड झाली? थोडक्यात बिनविरोध झाली का सर्वांच्या संचालकांच्या म्हणजे म्हणण्यानुसार झाली?
ही निवड आमची बिनविरोध झालेली आहे. आणि ही निवड आपले मार्केट कमिटीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर आणि आपल्या कारखान्याचे विद्यमान संचालक इंद्रजित भाऊ खेमनर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक पार पडलेली आहे.
निवडणूक पार पडली. आता ही बिरेवाडी सोसायटी आहे आणि तसं पाहायला गेलं तर बिरेवाडी सोसायटी म्हणजे मोठी सोसायटी म्हणून साकूर पठार भागामध्ये नावाजलेली सोसायटी आहे.
हो, भरपूर.
तुम्ही याच्या अगोदर पण काही पद भोगलेले आहेत.
हो.
नक्की कोणत्या पदावर तुम्ही अगोदर काम केले आहे?
याच्या अगोदर ग्रामपंचायतचे 5 वर्ष आम्ही संचालकपद म्हणून भूषवलेलं आहे. त्याच्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचं अध्यक्ष पण राहिलेलं आहे. त्याच्यानंतर आमची बिरेवाडीची गजानन दूध संस्था फार मोठी संस्था आहे. त्या संस्थेवर सुद्धा मी 5 वर्ष चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. आता तिथं विद्यमान संचालक सुद्धा आताही आहे.
आता तुम्ही सध्या चेअरमन झालात, नक्की काय काय वाटतं तुम्हाला, कशा
नाही, आता याच्या मागचा उद्देश फक्त आमचा एवढाच आहे का आमची ही संस्था कशी आणखीन मोठी होईल आणि तिचं आम्ही फक्त म्हणजे चांगल्या प्रकारे ह्या संस्थेचं भाग भांडवल कसं वाढेल. त्यानंतर आमच्या बिरेवाडी ग्रामस्थांचे जेवढे संचालक मंडळ असं, सॉरी, सदस्य असतील, या सोसायटीचे सदस्य असतील, या सदस्यांसाठी आम्ही काम करणार आहोत.
सोसायटी सदस्य.
कारण यांना इतर इतर बँकांची गरज पडली नाही पाहिजे. यासाठी आम्ही त्यांना कर्ज वितरण असेल किंवा भरपूर असं त्यांच्यासाठीच खरं एवढं आम्हाला ही धडपड चालू आहे.
म्हणजे तुम्ही ह्या बिरेवाडी सोसायटीचे सदस्य असेल त्यांच्यासाठी खरं काम करणार आहेत आणि ही सोसायटी उंचावण्यासाठी काम करणार आहात.
हो हो हो.
नक्की आपण इथून मागं जर पाहिलं की बिरेवाडी हा एक साकूर पठार भागामधला एक भाग जोडलेला गेला आहे आणि साकूर पठार भाग हा मोठा एक तालुक्या लेवलचा एक मोठा विभाग आहे. तर यामध्ये बिरेवाडीची आज जी सोसायटी आहे त्याच्यापैकी तुमची चेअरमनपदी निवड झाली. नक्की आता ही बिनविरोध निवड झाली आहे. म्हणजे याच्या पाठीमागे आपल्या कृषी बाजार समिती सभापती शंकर पाटील खेमनर असेल, इंद्रजित पाटील खेमनर असेल, तसेच माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात असेल, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली तुमची नेमणूक करण्यात आली आहे. त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी तुम्हाला खरं सांगायला काही अडचण नाही, पण आम्हाला ह्या संस्थेचं वेळोवेळी मार्गदर्शन शंकरराव पाटील खेमनर ही वेळोवेळीच आम्हाला मार्गदर्शन करतात. कुठली अडचण आली काय असं सगळ्या याचे प्रश्न तेच सॉल्व्ह करतात आमचेवाले. आणि त्यानंतर इथं म्हणजे बाकीचे बी आमच्या गावचे भरपूर असे जे कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांना ते सुद्धा चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. ही संस्था कशी चालायची, काय केलं पाहिजे, यासाठी आम्हाला त्यांना त्यांचं कायमचंच मोलाचं सहकार्य असतं. आणि तसं जर सांगायचं ठरलं तर शंकरराव पाटील खेमनर यांना आम्ही पहिल्यापासूनच म्हणजे आमची ते मी तर त्यांना त्या देवच समजतो पाटलांना, का ते आमचा कुठलाही म्हणजे प्रत्येक कुठलाही छोटा मोठा प्रश्न असो ते मार्गी लावतातच.
म्हणजे तुम्ही हा जो साकूर पठार भाग आहे, ह्या साकूर पठार भागामध्ये आदर्श सरपंच ज्यांना म्हटलं जातं ते शंकर पाटील खेमनर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता सध्या ते विद्यमान सभापती आहात कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेरचे, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजची ही जी बिनविरोध तुमची चेअरमनपदी बिरेवाडी सोसायटीच्या पदी निवड झाली आहे. तर आता तुम्ही इथून पुढे जे कार्यकाळ असेल तुमचा, ह्या कार्यकाळामध्ये सोसायटीला कशा प्रकारे उंचावून नेण्यासाठी तुम्ही काम करणार आहात, कोणकोणत्या योजना असेल, कशा प्रकारे तुम्ही राबवणार आहात?
आता यामध्ये जास्तीत जास्त लोकांना पीक कर्ज असेल, मध्यममुदत कर्ज असेल किंवा अनेक विविध कोणाला समजा ट्रॅक्टर वगैरे असेल, JCB वगैरे असेल, या माध्यमातून ज्यांना जे जे कर्ज वितरण करायचं त्या पद्धतीने प्रयत्न आम्ही करणार आहोत.
म्हणजे थोडक्यात जी पण लागणारे शेतीसाठी लागणारे जे अवजार आहेत त्याच्यासाठी कर्ज घ्यावं लागतं आणि ते कर्ज तुम्ही सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तुमच्या भागातील म्हणजे ज्यांना पण गरज आहे त्यांना ते तुम्ही पुरवण्याचं काम करणार आहात.
हो, तो तो प्रयत्न आम्ही भरपूर करणार आहे त्यासाठी.
तर आपल्यासोबत हे जोडलेले थोडक्यात आपल्यासोबत जे जोडले आहेत चेअरमन ढेंबरे, आता हे अण्णासाहेब तबाजी ढेंबरे हे ह्या ठिकाणी बिरेवाडी सोसायटीच्या चेअरमनपदी त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की मी आता इथून पुढे जे कार्यकाळ असेल माझा, ह्या कार्यकाळामध्ये सदैव जनतेच्या पाठीशी उभा राहील आणि या भागातील जी सोसायटी आहे सोसायटी उंचावण्याचं मी काम करणार आहे, बिरेवाडी सोसायटीचं नाव उंचावणार आहे आणि जे सदस्य आहे सोसायटी सदस्य त्यांच्या ज्या पण अडीअडचणी आहेत त्या मी सोडवणार आहेत असं त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. आणि हे जे बिरेवाडी गाव आहे आणि बिरेवाडी सोसायटी आहे हे एक म्हणजे 2000 म्हणजे थोडक्यात आता 2025 चालू आहे, पण थोडक्यात जो कार्यकाळ आहे त्या कार्यकाळामध्ये ही बिरेवाडी सोसायटी एक उंच म्हणजे सर्वोत्तम सोसायटी म्हणता येईल अशी सोसायटी बनवण्याचं काम या ठिकाणी चेअरमन अण्णासाहेब तबाजी ढेंबरे यांनी आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला त्यांनी सांगितलं आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज ब्युरो रिपोर्ट, साकूर, संगमनेर.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, संगमनेर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.